वेगळे रंग आयुष्याचे भाग दहा. पण मलाच लग्न करायचं नाही, त्यामुळे अमूला पण लग्न करायची काही गरज नाही, असं बोलून शुभ्रा तिथून निघून गेली. अगं दी, थांब ना. जीजू प्लीज तुम्ही जा ना दीकडे, अमेयाने आदित्यला म्हटलं. आदित्यने सर्वांवरून नजर फिरवली आणि म्हणाला, मी नेहमी शुभ्रासोबत आहे आणि असणार आहे. जो तिचा निर्णय तोच माझा, असं बोलून तो शुभ्राच्या मागे गेला. अमू, काय चाललंय तुझं? लग्न म्हणजे खेळ वाटला का तुला? लग्नाला अटी कसल्या घालतेस? आणि तसंही मला पण वाटतं की तू हे लग्न करू नये, नलिनी हळूच अमेयाला म्हणाल्या. आई, अगं काही प्रॉब्लेम नाही आहे मला, तू नको काळजी करू, अमूने म्हटलं. मग काय ठरलं अमेया तुझं? आनंद देशमुखांनी विचारलं. हं आजोबा, मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे लग्नाला तयार आहे आणि दीला पण मी तयार करेलच, पण माझ्या अटी तुम्हा सर्वांना मान्य असतील तर, अमूने म्हटलं. हं, बोल तू, आनंद देशमुख म्हणालेत. माझी पहिली अट अशी की आता या क्षणी इथे जेवढे लोक आहेत तेवढ्याच लोकांमध्ये माझं लग्न होईल आणि माझ्या लग्नाबद्दल शक्य तेवढ्या कमी लोकांना माहिती हवं, म्हणजे सिक्रेट मॅरेज म्हणू आपण त्याला. आणि दुसरी अट म्हणजे लग्नानंतरही मी इथेच माझ्या आईबाबांसोबतच राहणार, म्हणजे कमीत कमी माझं शिक्षण आणि करिअर होईपर्यंत. बस एवढंच. आता तुम्ही सर्व विचार करा आणि सांगा, अमेयाने म्हटलं. अमेयाचं बोलणं ऐकून सर्वच एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले. समीर गालातल्या गालात हसत होता. अवंतिकाने एक नजर आनंद आणि अविनाशकडे पाहिलं. त्या दोघांनी डोळ्यानेच होकार दिला. आम्हाला मान्य आहेत तुझ्या सर्व अटी, तू म्हणशील तसंच होईल, अवंतिकाने सांगितलं.
आणि आई बाबा, तुमचं काय म्हणणं आहे? अमूने विचारलं. बेटा, आम्ही नेहमीच तुझ्यासोबत आहोत. आम्हाला फक्त तुम्ही दोघं बहिणी खुश हव्यात, नितीनरावांनी सांगितलं. ओके, मग तुम्ही ठरवून घ्या पुढचं. मी येते दी आणि जिजूशी बोलून. चल रे सम्या, अमेयाने म्हटलं. ए बाई, काय चाललंय तुझं? तू खरंच लग्न करायला निघाली आहे? समीर चालता चालता बोलत होता. मग खाली काय ऐकलं तू? पण सम्या, तू आहे ना माझ्यासोबत? अमूने विचारलं. ते काय विचारायची गोष्ट आहे का? I am always with you baby. मुझे तुम पर पूरा भरोसा है. तू जो करेगी वो सहीच होगा, समीरने म्हटलं. जे बात. चल आता दी आणि जिजूला बोलू, अमूने समीरला म्हटलं. हे गाईज, काय चाललंय? अमू. अरे तुम्ही या ना, प्लीज बसा इथे, आदित्य म्हणाला. जीजू, असं काय बोलताय? अमू विचार करत म्हणाली. मग आता तुम्ही माझ्या मोठ्या भावासोबत लग्न करणार, मग तुम्हाला तुमचा मान तर द्यावाच लागेल ना वहिनी साहेब, आदित्य म्हणाला. जीजू, तुम्हाला वाटतंय का मी चुकते ते? अमू पपी फेस करून म्हणाली. नाही, तू कशाला चुकशील? आम्हीच वेडे आहोत जे तुझा विचार करतोय ते, शुभ्रा चिडून म्हणाली. दी प्लीज ऐकून तर घ्या यार तुम्ही दोघं, अमूने म्हटलं. काय ऐकायचं राहिलाय अमू? तू तर खाली तुझा निर्णय सांगून आली आहे. शुभ्रा चांगलीच चिडली होती. अगं दी, अमू भारी आहे खूप. लग्नाला तर हो म्हटलंयच, पण स्वतःच्या अटींवर, समीरने म्हटलं. कसल्या अटी? शुभ्राने विचारलं. समीर खाली झालेलं सर्व बोलणं शुभ्रा आणि आदित्यला सांगतो. ते ऐकून ते दोघं खूपच रागावतात. अगं ए मूर्ख, तुला अक्कल आहे का? काय करून आली तू? शुभ्रा ओरडली. दी, असं काय करतेस? तुमचं लग्न होईल ना आता? खुश नाहीये तुम्ही? अमू म्हणाली.
आमचं लग्न होईल किंवा नाही होणार, पण तुझं आयुष्य खराब होईल ना पागल, शुभ्राने अमूला म्हटलं. ते कसं? अमूने विचारलं. थांब शुभ्रा, मी बोलतो. पिल्लू, तुला माहिती आहे का, ज्याच्यासोबत तू लग्न करायला निघाली आहे तो माझा मोठा भाऊ शर्व देशमुख एक आर्मी ऑफिसर आहे, आदित्यने अमूला म्हटलं. हो, खाली कळलं मला ते, अमू बेफिक्रीने म्हणाली. कळलं ना? मग तुला माहिती का, तो गेली दोन वर्ष झाली घरी आला नाही आहे आणि कॉल पण त्याने जवळपास सहा महिन्यांनी केला आता, आदित्यने सांगितलं. अरे वा, मग तर अजूनच छान, अमू म्हणाली. ए मूर्ख मुली, ही गोष्ट छान वाटते तुला? शुभ्रा दात होठ खात म्हणाली. दी, जीजू प्लीज, आधी मी काय म्हणते आहे ते तर ऐकून घ्या. मी या लग्नाला तयार झाले आहे याचं कारण फक्त तुमचं लग्न होणं नाही आहे, अमू म्हणाली. म्हणजे? आदित्यने विचारलं. म्हणजे असं की मला न हे लग्न अँड ऑल कधीच पसंत नव्हतं. माझ्या लाईफचं एम दुसरंच आहे. पण आज नाही तर उद्या मला लग्नासाठी घरून फोर्स हा होणारच आहे. बाबा मला एका ठराविक काळापर्यंत सांभाळून घेतील, पण नंतर तर ते पण मला लग्नासाठी बोलतीलच ना. मग तेव्हा लग्न करण्यापेक्षा आता करायला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे बघा ना, लग्न तर होईल पण नवऱ्याचं टेन्शन नाही, म्हणजे तो घरी राहणारच नाही, तर मग काही प्रॉब्लेमच नसणार ना. आणि काही वर्ष सासरच्या लोकांचं पण टेन्शन नाही, आणि असलं तरी तुम्ही दोघं तिथं राहणारच ना माझ्यासाठी. लग्न होऊन पण मी फ्री राहणार. आता जसं माझं आयुष्य आहे तसंच पुढे पण राहणार. आणि आईबाबाचं पण टेन्शन नाही लग्न कर म्हणून, कारण त्यांना जावई तर असणारच ना. आणि तुमचं लग्न होणार ते वेगळंच नाही का? अमेया म्हणाली. प्लॅन तर चांगलाय तुझा, पण जेव्हा तुला एका जोडीदाराची गरज पडेल तेव्हा काय करणार तू? आदित्यने विचारलं.
तुम्ही सर्व राहणार ना माझ्यासोबत, मग मला कशाला गरज पडेल? अमू म्हणाली. अगं आता नाही, पण पुढच्या दहा वर्षांचा विचार कर. तेव्हा आम्ही असू, पण आमचे मुलंही असतील. हा समीर तेव्हा मित्तलसोबत असेल, त्याची मुलं राहतील. आज सारखं नाही राहणार ना तेव्हा. आणि आम्ही नसलो तुझ्या गरजेच्या वेळेस मग काय करणार तू? शुभ्राने विचारलं. हे बघ दी, उद्याचा विचार करत बसलो तर आपलं आज खराब होत आहे. आणि ज्याच्यासोबत लग्न करते तो तर असणारच ना. फिर भी जो होगा वो देखा जाएगा. आता तर तुम्ही फक्त तुमचं लग्न एन्जॉय करा. अमू बेफिक्रीने म्हणाली. हे बरोबर नाहीये पिल्लू. तू अशी तुझ्या लाईफसोबत नाही खेळू शकत. माझ्या भाईला तू अजून ओळखत नाही. खतरनाक आहे तो. त्याच्या मनात आलं ना तर तो काहीही करू शकतो. आणि एकदा का तू त्याची वाईफ झाली की तो म्हणेल तसंच करावं लागेल तुला. हे जे काही तुझे प्लान्स आहेत ते फक्त तू ठरवलेत म्हणून तसेच होतील असं नाही आहे ना बेटा. आदित्य अमूला समजावत होता. हो, पण जीजू तुम्हीच तर म्हणालात ना की तुमचा भाई गेली दोन इयर झालेत आला नाही आहे, मग पुढे पण कशाला येणार ना? अमूने म्हटलं. अगं पण. आता तुम्ही पण बिन सोडा आणि तुमचा होकार द्या लग्नाला. चला, खाली सर्व वाट पाहत असतील. अमू म्हणाली. इकडे खाली हॉलमध्ये सर्व मोठे लोक लग्नाबद्दल चर्चा करत असतात. अमेया सर्वांना घेऊन खाली येते. त्यांना पाहून, मग काय ठरलं तुम्हा लोकांचं? आता जो काही निर्णय असणार तुमचा तो शेवटचा असणार, जो तुम्ही परत बदलवू शकणार नाहीत. आनंद देशमुख म्हणालेत. हो आजोबा, माझं तर फायनलच आहे. मी तयार आहे. या दोघांना तेवढं विचारा. अमू म्हणाली. सर्वजण आदित्य आणि शुभ्राकडे पाहायला लागले. अं आम्ही पण तयार आहोत, हो ना शुभ्रा? आदित्य म्हणाला. हं, हो हो शुभ्रा. छान, मग आता आपण लग्नाच्या तयारीला लागूया. आनंद देशमुख म्हणालेत. हो, मुहूर्त वगैरे पाहावं लागेल ना? नितीनराव म्हणालेत. ते तर बाबा पाहून सांगतील. अविनाशराव.
हे बघा, मी आधीच पाहून ठेवलेत. आज खूप शुभ दिवस आहे, तर माझ्या मते आपण आजच साखरपुडा करून घेऊया आणि अमेया आणि शर्वचं लग्न पुढच्या महिन्यात सहा तारखेला सकाळच्या मुहूर्तावर आणि त्याच दिवशी गोरज मुहूर्तावर आदित्य आणि शुभ्राचं लग्न करूया. आनंद देशमुख. अहो, पण कसं शक्य आहे हे सर्व? म्हणजे आज साखरपुडा आणि लग्न पण लगेचच, आणि तुमचा मोठा नातू पण कुठे आहे अजून? नितीनराव म्हणालेत. शर्व लवकरच येईल आणि साखरपुड्याचं म्हणाल तर आदित्य आणि शुभ्राचा साखरपुडा करू आणि अमेयाला साडी चढवून देण्याचा विधी करून घेऊ. त्यासाठी मुलाची काही गरज नसते. आनंद देशमुख. हो, आणि लग्नाची सर्व तयारी आम्ही करू, त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. आणि आजचं पण सर्व तयार आहे, हो ना अवंतिका? अविनाशराव म्हणालेत. हो, सर्व तयार आहे. अवंतिका. अहो, पण लगेच असं कसं करू शकतो ना? आणि अजून आमच्या नातेवाईकांना पण कळवावे लागेल ना? नलिनी म्हणाली. नाही हं आई, आता काही कोणी नातेवाईक नको. दीच्या लग्नाला बोलव तुला हवं तर, अमू म्हणाली. गप ग, तुला काय कळतं? आणि शुभ्रा आणि अमूचं लग्न एकाच दिवशी होणार तर मग सर्वांना तर कळेलच ना अमूच्या लग्नाबद्दल, नलिनी म्हणाल्या. हे बघा ताई, सर्व ठीक होईल, तुम्ही नका टेन्शन घेऊ. अमेयाचं लग्न तिला हवं तसंच होईल आणि शुभ्राचं तिला आणि आदित्यला हवं तसं, अविनाशराव स्माईल करत म्हणाले. ठीक आहे, पण मग आता कसं करायचं? म्हणजे आमची तर काहीच तयारी नाही. नितीनराव. मामा, मला सांगा ना, मी घेऊन येतो मार्केटमधून सामान, समीर म्हणाला. नाही, काही गरज नाही, आम्ही आणलाय सर्व. आदित्य, ड्रायव्हरला सांगून सर्व सामान आणायला सांग आणि बाबा सर्व विधी करतील, त्यांना सर्व येते, अविनाशराव म्हणालेत.
हो, ठेव सर्व इथं सामान. नलिनी बेटा, मी सांगतो त्या वस्तू मला किचनमधून आणून दे. आणि अमेया, शुभ्रा इथं बसा. अवंतिका, त्यांना हळदी कुंकू देऊन त्यांची ओटी भर. अमेया, ही साडी आणि दागिने घालून ये. शुभ्रा, तू पण जा. आनंद देशमुख सांगत होते. काही वेळात शुभ्रा आणि अमेया तयार होऊन येतात. दोघं पण गोड दिसत असतात. त्यानंतर शुभ्रा आणि आदित्य एकमेकांना रिंग घालतात. सर्व विधी आटोपल्यानंतर, चला नितीनराव, शुभ्रा आणि अमेया आता आमच्या झाल्यात, अविनाशराव म्हणालेत. हो, मी खूप खुश आहे. आता सर्व ठीक होईल. आणि नलिनीताई, तुम्ही काही काळजी नका करू. शुभ्रा आणि अमेया माझ्या सुना नाहीतर मुलीच असणार आहेत. तुमच्या इतकं तर नाही, पण शक्य तेवढं आईचं प्रेम देण्याचा प्रयत्न असेल माझा त्यांना, अवंतिका म्हणाल्या. हो, नक्कीच, नलिनी हात जोडून म्हणाल्या. चला, आता सर्व झालेलं आहे. मग येतो आम्ही. लग्नाच्या तयारीला लागा आता, अप्पा आनंदाने म्हणालेत. अमूने जो विचार केलाय तसंच होईल का तिच्या आयुष्यात? काय होईल पुढे? जाणून घ्यायला आवडेल ना तुम्हाला? कथा कशी वाटते त्याबद्दल नक्की अभिप्राय द्या. लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.